आहे.
नमस्कार, माझं नाव राहुल सोमनाथ पंढरे, लक्षजवाडी, तालुका बार्शी.
त्यासोबत पकानाना जगताप, प्रगतशील शेतकरी, आपणासही विनंती की आपणही स्टेज स्टेजवरती यायचं आहे.
हा Ardour Seeds विजय आहे, एक नंबर व्हरायटी आहे आणि ह्या व्हरायटी मी स्वतःही लावलेली होती.
भारत मातेची सेवा करत असणारे मेजर कमरू मेजर यांनाही विनंती की आपणही स्टेजवरती यायचं आहे.
चांगला रिझल्ट आहे, रोगालाही जास्त बळी पडत नाही आणि फर्स्ट म्हणजे ॲव्हरेज बी चांगला आहे आणि व्यापाऱ्याची पसंती बी याला चांगली आहे.
अध्यक्ष वशीमभाई महत्वाचे काम आहे.
आम्ही ह्याच्या आधी बी चार पाच वेळेस लावले, विजय बी लावले आणि विराटही लावले, दोन्हीही लावले आम्ही.
कार्यक्रमाला आपल्या सुरुवात ज्यांची त्यांची नावं घेतली गेली सर्वांनी स्टेजवरती यायचं आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात
थंडीच्या दिवसात विजय लावले, उन्हाळ्या दिवसात विराट लावले, दोन्हीचाही रिझल्ट एक नंबर आहे, मस्त आहे. आणि व्यापाऱ्यांनाही न्यायला माल कुठेही जाऊ शकतोय, दोन दिवस काय होत नाही गाडीला त्यांच्या, दिल्लीपर्यंत माल नेतात.
की आपणही स्टेजवरती यायचं आहे.
एक नंबर वेल आहे सगळं, त्याचं काही अडचण नाही आणि रोगालाही कमी ब- बळी पडतो हा.
त्यासोबत भारत गद्रे, पिंपळखुटे, शेतकरी, आपणास विनंती आहे. आप.
आणखी एक आठ ते दहा दिवस यावर टाईम आहे प्लॉटला आणि व्हरायटी एक नंबर आहे. आणि हे माल कुठेही लांब जाऊ शकतो, व्यापारी यायला पसंती आहे, माल डॅमेज होत नाही आणि फळाची साईज एक नंबर होती. आम्ही कायम विजय विराटची लागवड करतोय, तुम्ही कायम करत चला. अं, वाण हा चांगला आहे विजय विराटचा आणि ह्याला व्हायरसचं प्रमाणही कमी आहे आणि साईजला मागं माल काही राहत नाही, पूर्ण जातोय, एक दहा टक्केच मागं राहतोय, नाही साईज सगळी चांगली होती. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्याची लागण करा, बिंदास करा, भरघोस उत्पन्न मिळतंय. एवढं बोलतो मी, धन्यवाद.